नमस्कार, मी अंतरा, swadAntarachaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अक्षय तृतीया विशेष थाळी. ही जी थाळी मी तुम्हाला दाखवलेली आहे ही कांदा लसूण विरहित थाळी इथे दाखवलेली आहे. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी बरेच जण सोनं खरेदी करतात किंवा काही नवीन वस्तू खरेदी करतात. खूप चांगला शुभ दिवस हा मानला जातो. अगदी सोपी थाळी इथे दाखवलेली आहे, झटपट होणारी थाळी इथे दाखवलेली आहे. तर ही थाळी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आज आपण याच अक्षय तृतीयेसाठी विशेष आमरस थाळी बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत अक्षय तृतीया विशेष थाळी. इथे मी कांदा लसूण विरहित थाळी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता आपण या थाळीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण करणार आहोत पनीर मटर. इथे आपण कुठेही कांदा वापरलेला नाहीये आणि लसूणही वापरलेला नाहीये. तर आता आपण या भाजीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी घेतलंय 1 कप पनीर आणि 1 कप मटार. इथे मी दोन्ही 1-1 कप घेतलंय, पण तुम्हाला यातलं कुठलंही प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर आता आपण या भाजीला सुरुवात करूया. तर आता आपल्याला या भाजीसाठी लागणारे जे वाटण आहे ते आपण तयार करून घेऊया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये 2 मोठ्या आकाराच्या टोमॅटोच्या फोडी घेतल्यात. जर मध्यम आकाराचे टोमॅटो असतील तर 3 घेतलेत तरी चालतील, लहान आकाराचे टोमॅटो असतील तर 4 घेतलेत तरी चालतील. माझ्याकडे जे टोमॅटो होते ते मोठे होते म्हणून मी इथे 2 मोठ्या टोमॅटोच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. 4 ते 5 काजू, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि अर्धा ग्लास पाणी. आता आपण हे मिश्रण वाटून घेणार आहोत. तर आता आपलं इथे वाटण वाटून झालेलं आहे, म्हणजेच टोमॅटोची प्युरी ही इथे तयार झालेली आहे. आता आपण भाजीला सुरुवात करूया. तर आपला इथे पॅन चांगला तापलेला आहे. यामध्ये मी घालते साधारणतः 2 ते 3 टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 कप पनीर. इथे मी पनीर हे थोडंसं शॅलो फ्राय करून घेते. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही डायरेक्ट पनीर भाजीत घातलं तरीही चालेल, पण हे केल्यामुळे जरा भाजीला अजून छान चव येते. आपल्याला पनीर असं छान शॅलो फ्राय करायचं आहे, हलकं गुलाबीसर करून घ्यायचं आहे. तर आता आपलं इथे पनीर हलकंसं शॅलो फ्राय करून झालेलं आहे. तर आता आपण पनीर हे काढून घेऊया. ज्या पॅनमध्ये पनीर मी शॅलो फ्राय केलं होतं त्याच पॅनमध्ये मी भाजी बनवते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 3 टेबलस्पून तेल. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 कप फ्रोझन मटार. आपल्याला मटार चांगले परतून घ्यायचे आहेत.
मटार चांगले परतून झालेत. यामध्ये घालायचं आहे 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. इथे मी मुद्दामून रंग येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर वापरले, म्हणजे जर तुम्हाला साधं लाल तिखट वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, किंवा इथे तिखटाचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. 2 टीस्पून धने जिरे पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये मसाला टाकला की भाजीला रंगही छान येतो आणि चव पण जास्त छान येते. आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे जे टोमॅटोची जी आपण प्युरी तयार केली ती आपण घालायची आहे. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. रंगसुद्धा बघताय खूप सुंदर आलाय, कारण आपण इथे काश्मीरी मिरची पावडर वापरले आणि फोडणीत घातल्यामुळे या भाजीला रंगही खूप छान आलाय. एक 2 मिनटं परतून झालं की आपल्याला घालायचं आहे साधारणतः 1 ग्लास पाणी. मी ते मिक्सरच्याच भांड्यात पाणी घातलं होतं, म्हणजे जो सगळा मसाला लागलेला असतो तो सुद्धा निघून येतो. आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला या भाजीवरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनटं आपल्याला भाजी चांगली उकळवायची आहे, म्हणजे आपला जो टोमॅटोचा जो कच्चटपणा आहे तो पूर्ण जाईल, कारण आपण इथे कच्चे टोमॅटो वापरले. पण जर तुम्हाला हवं असेल तर उकडलेले टोमॅटोसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता आपण एक 10 ते 15 मिनटं चांगली भाजी उकळून घेऊया. आता आपली 15 मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघूया. अजून आपली एक 5 मिनटं आपल्याला अजून भाजी शिजवायची आहे. मटार थोडासा शिजायला हवा आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 टीस्पून साखर. इथे आपण नुसता टोमॅटो वापरलाय म्हणून टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी मी इथे साखर वापरले, पण जर तुम्हाला साखर नको असेल तर नाही घातली तरीही चालेल. मीठ चवीनुसार, 1 टेबलस्पून बटर, हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि 1 टेबलस्पून घरची दुधाची मलाई, हे सुद्धा ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. पण इथे आपल्याला या भाजीला थोडासा क्रीमीपणा आणण्यासाठी मी इथे वापरले, कारण दुसरं आपण इथे लसूण आणि कांदा वगैरे काहीच घातलेलं नाहीये, तर ह्या भाजीची चव थोडी वाढवण्यासाठी मी इथे घातले. पण जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. तर आता आपण भाजी मिक्स करून घेऊया. तर आपली भाजी इथे मिक्स करून झालेली आहे. आपण यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि एक साधारणतः 10 ते 15 मिनिटं आपल्याला ही भाजी पुन्हा एकदा उकळवायची आहे. तर आता आपली इथे 15 मिनिटं झालेली आहेत.
आपण आता भाजी चेक करूया झाली आहे का. आपली भाजी इथे पूर्ण शिजलेली आहे, कारण इथे जो तवंग जो आलेला आहे याचा अर्थ आपला मसाला पूर्ण शिजलाय. मसाला जेव्हा पूर्ण शिजतो तेव्हा असा तवंग येतो बाजूला तेलाचा, तेव्हा समजायचं की आपली भाजी ही बरोबर शिजलेली आहे. तर आता आपले मटारही शिजलेत आणि मेन टोमॅटोसुद्धा शिजलेला आहे, कच्चा राहिलेला नाहीये. जर चुकून सुद्धा कच्चटपणा या भाजीला राहिला तर भाजीची पूर्ण चव बिघडू शकते, त्यामुळे टोमॅटोचा पूर्ण कच्चटपणा हा गेला पाहिजे. तर आता आपला इथे कच्चटपणा पूर्ण गेलेला आहे. इथे या स्टेजला तुम्ही चव घेऊन बघायची. जर तुम्हाला वाटलं की अजून कच्चटपणा वाटतोय तर अजून एक 5 मिनिटं तरी तुम्ही ही भाजी शिजवू शकता. तर आता मी इथे टेस्ट करून बघितलेली आहे, आपला टोमॅटोचा कच्चटपणा पूर्ण गेलेला आहे, मसालासुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे हे जे शॅलो फ्राय केलेलं पनीर आहे ते घालायचं आहे. पनीर हे सगळ्यात शेवटी घालायचं आहे, कारण हे जास्त शिजवायचं नसतं. ते जर जास्त चुकून शिजवलं गेलं तर त्याला असं रबरासारखं लागतं. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा लसणीशिवाय सुद्धा ही भाजी खरंच खूप छान लागते. आपल्या भाजीला रंग सुद्धा बघताय किती सुंदर आलेला आहे. आपण इथे काश्मीरी मिरची पावडर वापरले, ही रंगाला चांगली असते आणि तिखटाला थोडी कमी असते, त्यामुळे मी इथे शक्यतो हीच वापरते. पण जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही लाल तिखट सुद्धा घालू शकता. तर आता आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचे कसुरी मेथी 1 टेबलस्पून. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. आता आपल्याला 1च मिनटं फक्त हे झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची. 1 मिनिट झालेला आहे. मस्त असा रंग आलाय. पनीरला सुद्धा आता मसाला चांगला मुरलेला आहे, कारण आपण जे 1 मिनिट झाकण ठेवतो त्याच्यामुळे मसाला सुद्धा हा पनीरमध्ये छान मुरतो. तर आता आपल्याला यामध्ये घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता आपल्या इथे पनीर मटरची भाजी ही तयार झालेली आहे. तर इथे मी गॅस बंद करते. मस्त रंग आलेला आहे, बघताय तुम्ही किती छान रंग आलाय. आणि ही कांदा लसणीशिवाय खरंच खूप छान लागते भाजी. ही भाजी तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. तर आता आपली इथे पनीर मटरची भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण बनवणार आहोत व्हेज पुलाव. तर ह्यासाठी मी इथे 1 कप तांदूळ स्वच्छ धुवून हा चांगला निथळून ठेवलेला होता. हे बघा, तांदूळ धुतल्यामुळे काय होतं, आपला पुलाव जो आहे किंवा कुठलाही भात आहे तो चांगला असा मोकळा होतो. हे बघा, मस्त असा धुवून चांगला मोकळा झालेला आहे. एक अर्धा तास मी असा धुवून चांगला ठेवलेला होता. यानंतर आपण इथे घेतले 200 ग्रॅम या भाज्या. यामध्ये मी फ्लॉवर, गाजर, फरसबी आणि मटार हे सगळं मिळून साधारणतः 200 ग्रॅम आहे. इथे तुम्ही कुठल्याही भाजीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे साधारणतः सगळ्या ज्या भाज्या आहेत ह्या अर्धा अर्धा कप घेतलेल्या आहेत. तर सगळ्या मिळून ह्या माझ्या ज्या भाज्या आहेत या 200 ग्रॅम आहेत. तर आता आपण पुलावाला सुरुवात करूया. इथे जो मी पुलाव दाखवते तो एकदम झटपट होणारा पुलाव आहे. शिवाय आपण या पुलावामध्ये घालणार आहोत 1/4 कप पनीरचे तुकडे. इथे पनीर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. तर आता आपण पुलावला सुरुवात करूया. तर आता आपला पॅन चांगला तापलेला आहे. इथे आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून साजूक तूप. इथे मी पुलाव हा साजूक तुपावर करते, कारण साजूक तुपावरची चव ही आहे पुलावाला खरंच खूप छान लागते. पण जर तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल. आपलं तूप चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 छोटी तमालपत्र, 5 लवंगा, 5 ते 6 मिरी, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 1 स्टार फूल आणि 2 वेलची. तर आता आपण हा खडा मसाला यामध्ये घालणार आहोत. यानंतर आपल्याला घालायचं आहे अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं. हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे या मिक्स भाज्या. इथे या भाज्या आपल्या कच्च्या आहेत, या परतून झालेल्या आहेत. या 1 मिनिटभर आपल्याला अशा परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे पुलावाला सुद्धा खूप अशी छान चव येते. आपल्या या भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. आता आपल्याला घालायचं आहे हा 1 कप स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ. आता आपल्याला तांदूळ हा चांगला परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पुलावला भाज्यांचं प्रमाण सुद्धा कमी जास्त करू शकता. मी थोड्या भाज्या जास्त घेतल्यात, मला भाज्या जास्त आवडतात, पण तुम्हाला भाज्या थोड्या कमी करायच्या असतील तर तुम्ही कमी केलं तरीही चालेल. आपण हा पुलाव हा डायरेक्ट शिजवणार आहोत, इथे बाहेर शिजवणार आहोत. पण इथे पुलावासाठी जो लागणारा भात असतो तो असा करून घेतलेला नाहीये, आपण हा डायरेक्ट असा पुलाव बनवणार आहोत. तुम्ही हा पुलाव डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा करू शकता. तर आता आपला इथे तांदूळ व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 7 ते 8 काजूचे तुकडे. आपल्याला काजूसुद्धा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे याबरोबरच. तर आता आपला भात हा परतून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 2.5 कप पाणी. इथे ज्या मापाने तुम्ही तांदूळ घेतला होता त्याच मापाने आपण पाणी घेणार आहोत. तर इथे मी पाणी हे उकळून घेतलेलं आहे.
पाणी उकळवून घेतल्यामुळे तुमचा पुलावसुद्धा असा छान मोकळा होईल. इथे मी 1 कपाला 2.5 कप पाणी घेतलंय, कारण प्रत्येक तांदूळ हा वेगळा असतो. कदाचित तुम्हाला कमी पण लागू शकतं, 2 कपही लागू शकतं किंवा तुम्हाला 3 कपसुद्धा लागू शकतं. तर त्याआधी तुम्ही सुरुवातीला थोडं पाणी कमीच घाला, लागलं तर वरनं तुम्हाला परत पाणी हे घालता येईल, कारण प्रत्येक तांदूळामध्ये फरक असतो. आणि पुलावासाठी शक्यतो बासमती तांदूळच वापरा, त्याने खूप एक छान चव येते. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ, हाफ टेबलस्पून जो बिर्याणी मसाला असतो तो घालायचा आहे. हा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण ह्याने जरा पुलावला तुम्हाला छान चव येईल. आपल्याला हा मसाला भरपूर नाही घालायचा आहे, कारण ती बिर्याणी आपण बनवत नाही आहोत, आपण इथे पुलाव बनवतोय. पण पुलावाचा स्वाद हा वाढण्यासाठी आपण इथे थोडासा हा मसाला घातलेला आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत 1/4 कप पनीरचे तुकडे. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला 10 ते 15 मिनिटं हा पुलाव शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपली 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. आपला मस्त असा पुलाव छान शिजलेला आहे. हे बघा, मोकळा सुद्धा छान झालेला आहे, अजिबात कुठे इथे चिकट झालेला नाहीये. हे बघा, मस्त असा मोकळा आपला पुलाव झालेला आहे. तर इथे आता आपण हा चेक करूया शिजलाय का. हे बघा, व्यवस्थित तांदूळ शिजलेला आहे, व्यवस्थित आपला भात हा शिजलेला आहे. तर आता आपला इथे पुलाव हा तयार झालेला आहे. यावरती आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून हे साजूक तूप. तुपामुळे पुलावाला खूपच छान चव येते. तर आता आपण इथे गॅस बंद करूया. आपला व्हेज पुलाव हा तयार झालेला आहे. तर आता आपण बघणार आहोत कोबीचीभजी. तर यासाठी मी इथे 1 कप कोबी हा किसून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून ओवा, 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, अर्धा टीस्पून हिंग, 1 टीस्पून जिरं, मीठ चवीनुसार. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 कप बेसन, 2 टेबलस्पून तांदूळाचं पीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं इथे हे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः 2 टेबलस्पून पाणी. पाणी एकदम जास्त घालू नका, नाहीतर एकदम असं पातळ तयार होईल पीठ आपलं. थोडंसं पाणी मी अजून घालते. तर आता आपल्या इथे भजीचं पीठ तयार करून झालेलं आहे. हे बघा, साधारणतः मी एवढंच पातळ ठेवलं आहे, यापेक्षा जास्त पातळ करू नका, नाहीतर खूपच पातळ होऊन जाईल. आणि अगदी घट्टही नाही करायचं आहे आपल्याला, साधारणतः एवढंच आपल्याला करायचं आहे. तर आता आपण इथे भजी तयार करायला घेऊया. तर आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपण अशी छोटी छोटी भजी काढायची आहेत.
1 मिनिटं झाल्यानंतर यावरती असं तेल उडवायचं आहे, म्हणजे भजी ही चांगली शिजली पण जातात आणि व्यवस्थित तळली जातात. लगेच जर तुम्ही पलटवायला गेला तर भजी ही खाली चिकटून राहतात आणि जर तेल नीट तापलं नसेल तर तरीसुद्धा भजी ही आपली खाली चिकटून राहतात. आपल्याला अशी छान अशी तांबूस रंगाची करायची आहे. ही भजी खूप सोपी आहे आणि खरंच खूप छान लागतात, एकदम झटपट होणारी आहे. आपली भजी मस्त अशी तांबूस रंगाची झालेली आहे. आता आपण ही भजी काढून घेऊया. मस्त असा तांबूस रंग छान आलेला आहे इथे. आता आपली इथे कोबीचीभजी ही तयार झालेली आहे. तर आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेऊया. मस्त अशी कुरकुरीत, हे बघा आवाज पण येतोय, मस्त अशी कुरकुरीत एकदम कोबीचीभजी तयार झालेली आहे. तर आता आपण बघणार आहोत KakdichiKoshimbir. इथे मी एक काकडी स्वच्छ धुवून सोलून बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 2 टीस्पून साखर. साखर ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ, 2 टेबलस्पून ओलं खरवडलेलं खोबरं, 2 टेबलस्पून भाजलेलं दाण्याचं कूट. आता आपल्याला यावरती फोडणी घालायची आहे. तर आता आपण फोडणी करून घेऊया. तर आता आपली इथे पळी इथे चांगली तापलेली आहे. यामध्ये घालायचं आहे 1 टेबलस्पून साजूक तूप. मी इथे तुपाची फोडणी करते, जर तुम्हाला तेल हवं असेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरलं तरी चालेल. तर आता आपलं तूप इथे चांगलं तापलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे 2 टीस्पून जिरं. मी इथे जिऱ्याची फोडणी करते, मोहरी घालत नाहीये. जर तुम्हाला मोहरी घालायची असेल तर तुम्ही घातली तरी चालेल. 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून हिंग, 1 मिरचीचे तुकडे. तर आता आपण इथे गॅस बंद करायचा आहे. आपली फोडणी इथे झालेली आहे. आता आपण काकडीच्या कोशिंबिरीला घालून घेऊया. तर आता आपण ही फोडणी पूर्ण या कोशिंबिरीवरती घालून घ्यायची आहे. थोडीशी काकडीसुद्धा यामध्ये घालायची आहे, म्हणजे ह्याला जी फोडणी चिकटलेली असते ती सगळी निघून येते. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता आपल्याला ही कोशिंबीर मिक्स करून घ्यायची. तर आपली इथे KakdichiKoshimbir ही तयार झालेली आहे. इथे मी काकडीचं पाणी काढलेलं नाहीये म्हणून मी ही कोशिंबीर आयत्या वेळेला केले. जर तुम्ही आधीच करून ठेवणार असाल तर काकडीचं पाणी चिरल्यानंतर काढून घ्या. जर पाणी न काढता काकडी तुम्ही तशीच ठेवलीत आणि बऱ्याच वेळाने जर कोशिंबीर केली तर काकडीला पाणी सुटेल आणि कोशिंबीर एकदम अशी पचपचीत होईल.
तर मी इथे आयत्या वेळेला कोशिंबीर करते म्हणून मी इथे काकडीचं पाणी हे काढलेलं नाही आहे, पण जर तुम्ही आधीच करून ठेवणार असाल तर काकडीचं तुम्ही पाणी काढून घेऊ शकता. यावरती आपल्याला पिळायचं आहे अर्धा टेबलस्पून लिंबाचा रस. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपली इथे KakdichiKoshimbir तयार झालेली आहे. तर आता आपण बनवणार आहोत पुऱ्या. यासाठी इथे मी घेतलं आहे 1 कप गव्हाचं पीठ. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून रवा. इथे तुम्ही कुठलाही बारीक जाडा कुठलाही रवा घेऊ शकता. मी इथे जाडा रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून तेलाचं कडकडीत मोहन. तर असं आपण मध्ये असा खड्डा करून घ्यायचा आहे आणि हे तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आहे. आता हे गरम आहे, आपण हळूहळू हे हाताने पीठ भिजवून घ्यायचं आहे. चमच्याने आपण असं थोडं मिक्स करून घेऊया, कारण हे मोहन घातल्यामुळे पीठ खूप गरम आहे, नाहीतर आपल्याला पीठ हे नीट भिजवता नाही येणार. रवा घातल्यामुळे काय होतं, पुरी ही चांगली खुसखुशीत होते आणि व्यवस्थित अशी फुलते सुद्धा. तर आता आपलं हे व्यवस्थित असं मोहन मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हाताने थोडंसं असं चोळून घेऊया. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून पीठ हे आपल्याला घट्ट मळायचं आहे, कारण पुऱ्यांसाठी कणिक ही व्यवस्थित अशी घट्ट लागते, सैल मळून चालत नाही. एकदम थोडं थोडं पाणी आपण अंदाजाने घालायचं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून तेल. तर आता आपली पुऱ्यांची कणिक मळून झालेली आहे. आता आपण 15 ते 20 मिनिटं अशी झाकून ठेवायची, म्हणजे आपला रवासुद्धा चांगला भिजला जाईल आणि कणिकसुद्धा चांगली मुरेल. तर आता आपण ही कणिक झाकून ठेवूया साधारणतः 15 ते 20 मिनिटं. तर आता आपली 15-20 मिनिटं झालेली आहेत. आपण आता कणिक बघूया. आता आपली कणिक चांगली व्यवस्थित भिजलेली आहे. हे बघा, साधारणतः आपण घट्ट भिजवली होती, हलकीशी सैल झाली आहे, कारण आपण यामध्ये रवा घालतो त्यामुळे पुऱ्या पण ह्या खूप छान होतात. तर आता आपण पुऱ्या बनवायला घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी आपण इथे अशा छोट्या छोट्या अशा लाट्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा छोट्याशा साधारण एवढ्या आकाराच्या मी इथे करते. तर आता आपण अशाच बाकीच्या पण करून घेऊया. तर आता आपल्या इथे लाट्या करून झालेल्या आहेत. साधारणतः 1 कप पिठामध्ये माझ्या या 15 लाट्या तयार करून झालेल्या आहेत. तर आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. तर आता मी इथे एक लाटी घेतली आहे. इथे मी लाटण्याला थोडंसं तेलाचा हात लावला आहे, म्हणजे पुरीला हे म्हणजे आपली पुरी ही व्यवस्थित होते, चिकटत नाही अजिबात. तर कढीक आपली व्यवस्थित लाटली जाते. तर आता मी इथे पुरी करते.
हे बघा, साधारण एवढ्या आकाराच्या आपल्या पुऱ्या होत आहेत. तर आता आपली ते एक पुरी लाटून झाले. आता आपण अशीच दुसरी पण लाटूया. अगदी पातळ पण नाही आणि अगदी जाड्या पण नाही लाटायच्या. अगदी जर पातळ लाटल्या तर पुऱ्या फुलणार नाही. साधारणतः एवढी पातळ मी लाटली, याच्यापेक्षा पातळ नाही लाटायची, नाहीतर मग पुऱ्या तळल्या जात नाहीत आणि फुलत नाहीत. तर आता मी अशाच बाकीच्या पुऱ्यासुद्धा लाटून घेते. आता इथे आपल्या थोड्याशा पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. पुऱ्या लाटत असताना मी एकीकडे तेलही तापत ठेवलं होतं, तर तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण पुऱ्या तळायला घेऊया. आपलं तेल चांगलं तापलंय का हे बघण्यासाठी छोटासा कणकेचा गोळा टाकायचा आहे. हे बघा, हा वरती आला म्हणजे आपलं तेल हे बरोबर तापलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला ही लाटलेली पुरी सोडायची. ह्याच्यावरती हळूहळू असं तेल उडवायचं आहे, म्हणजे पुरी चांगली फुगते. हे बघा, पुरी मस्त अशी फुगली, एकदम अशी टम्म फुगली आहे. या पुऱ्या आपल्याला फुल गॅसवरच तळायच्या आहेत, अगदी मंद आचेवर तळू नका, नाहीतर पुऱ्या या तेलकट होतील. सुरुवातीच्या पुऱ्या या सगळ्या फुल गॅसवर तळायच्या आणि नंतर तेल जास्त तापलेलं असतं, मग नंतर तुम्ही मध्यम आचेवर सुद्धा तळू शकता. यावर असं तेल उडवायचं म्हणजे वरून सुद्धा छान अशी पुरी तळली जाते. मस्त अशी पुरी आपली टम्म फुगलेली आहे, छान तळली गेली. तर आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तर आता मी इथे अशी दुसरी पुरी टाकते. हे बघा, आपल्या ह्या सुद्धा पुऱ्या मस्त फुगलेल्या आहेत. आपल्या पुऱ्या इथे मस्त अशा फुगलेल्या आहेत. आता मी अशाच बाकीच्या पुऱ्या करून घेते. हे बघा, आपल्या पुऱ्या इथे मस्त अशा टम्म फुगलेल्या तयार झाल्यात. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, अजिबात तेलकट नाही झाल्यात, मस्त अशा टम्म फुगल्या आहेत एकदम. तर आता आपल्या इथे गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या या तयार झालेल्या आहेत. आपले सर्व पदार्थ आता तयार झालेले आहेत. तर आता आपण थाळी बनवायला घेऊया. तर आजच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. इथे मी खूप गोष्टी या बारीकाईने सांगितलेल्या आहेत, मला टिप्स सांगितल्यात त्या तुम्ही नक्की फॉलो करा. तर त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची डिश आमची. नमस्कार.